छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था, सारथी, पुणे व महाराष्ट्र ज्ञान महामंडळ, पुणे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा व कुणबी समाजातील विद्यार्थ्यांना मोफत कॉम्प्युटर डिप्लोमा प्रशिक्षण सोहम कॉम्प्युटर, रिसोड इथं मिळणार आहे. या सहामाही कॉम्प्युटर डिप्लोमा कोर्समध्ये speaking English, information technology, data management, advance Excel, advance accounting and Tally with GST, desktop publication इत्यादी कॉम्प्युटर कोर्सचे प्रशिक्षण मिळणार आहे. या कोर्सकरता 18 ते 45 वर्ष वयोगटातील विद्यार्थी, गृहिणी, व्यावसायिक प्रवेश घेऊ शकतात. प्राप्त अर्जामधून निकषाच्या आधारे अर्जाची छाननी करून व प्रथम येणारे निवडक उमेदवारांना प्रवेश दिला जाईल. अपूर्ण असलेले तसेच मुदतीनंतर असलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. ज्यांचा प्रवेश घ्यायचा आहे त्यासाठी पासपोर्ट फोटो, आधार कार्ड, वर्ग 10वीचे board certificate, caste certificate, domicile प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला इत्यादी आवश्यक कागदपत्र घेऊन सोहम कॉम्प्युटर, पेट्रोल पंपासमोर, शिवाजी हार्डवेअर जवळ, रिसोड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथं संपर्क साधावा व आपला प्रवेश घ्यावा असे आवाहन केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.